मंडळी नमस्कार. आज 19 नोव्हेंबर 2025 आणि रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आपण दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये सुद्धा उपस्थित आहोत आणि दररोजच्या प्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे त्याचे बाजारभाव आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमधनं जर तुम्हाला जर व्हॅल्यू मिळत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग सविस्तर पद्धतीने जे आहे ते भाजीपाल्याचे बाजारभाव जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलंय आज?
गवार आणले.
काय रेट चालू आहे आज गवारचा?
गवार चालू आहे 90, 95, 100 पर्यंत.
ओके, 90पासून 100 रुपयापर्यंत चालू आहे.
हा.
ही कोणती व्हरायटी आहे?
ही ग्रीन गोल्ड आहे.
ग्रीन गोल्डची आहे का? कसं काय व्हरायटी चांगली आहे का?
चांगली आहे.
कारण की कालच एका शेतकऱ्याचा कमेंट आला होता की गवार लावायची आहे, व्हरायटी सांगा.
ही नंबर एक मार्केटमध्ये चालती आणि उत्पादनाला बी चांगली आहे.
अद्रकाचा काय बाजारभाव चालू आहे आज?
अद्रकचा भाऊ 35 रुपया लोक विकल आहे माल.
ओके.
नवीन माल आहे.
हा, आणि कमीत कमी आणि जास्तीत जास्त किमती काय चालू आहेत आज अद्रकाच्या?
अद्रक जर सुपर माल असला भाऊ तो 50-45 रुपये हा, पंजा माल.
चालू आहे सध्या. ओके, आणि त्यानंतर
हा तुकडा माल आहे, नवीन माल आहे, हा कमी 30-35 रुपयाला विकतो.
ओके, त्यानंतर काकडी दिसते, काकडीचे काय रेट चालू आहेत?
हा, काकडी 35 रुपये, 32 रुपये लोक चालू आहे रेंज.
ओके, हे हिरवी काकडी.
हा, हिरवी काकडी आहे.
पत्तागोबी पण दिसते, पत्तागोबीची काय परिस्थिती आहे?
पत्ता गोबी 15-16 रुपये चालू आहे भाऊ.
15-16 रुपये किलो.
हा.
तर कारल्याचे काय रेट चालू आहे?
कारले 60 रुपये विकताय भाऊ.
ओके.
कारले सध्या तेजीमध्ये.
60 रुपये किलो.
हो.
त्यानंतर ही आपली तळायची मिरची?
हा, तळाची मिरची 40 रुपये.
40 रुपये किलो.
हो.
नंतर G4 मिरची पण दिसते, याची रेट काय चालू होत आज?
मिरचीची रेट 32-35 रुपये चालू आहे भाऊ.
ओके, चालतंय, धन्यवाद. वांग्याचे काय रेट चालू होता?
1000-1200 रुपये सुपर माल.
कॅरेट?
कॅरेट.
आणि एका कॅरेटमध्ये किती किलो भरतंय?
एका कॅरेटमध्ये 15 किलो.
ओके, त्यानंतर वाल पण दिसते, वालचे काय रेट आहे इथं?
वाल सुपर वाल 55 पर्यंत, हलके माल 40-45.
ओके, म्हणजे 40-45 पासून जवळपास 50 रुपयापर्यंत. का टोमॅटोचे काय रेट चालू होत आज?
टमाटे चालू आहे 600 रुपये, 500 रुपये, माल कोंबा.
ओके. त्यानंतर इथे फुलगोबी पण दिसते, फुलगोबीचे काय रेट चालू आहे?
फ्लावर चालू आहे 35-40.
35 रुपयापासून 40 रुपयापर्यंत. आणि बाजूलाच पांढरी काकडी पण आहे, पांढरी काकडीचे काय रेट आहे?
पांढरी काकडी चालू आहे 25 ते 30 रुपये.
25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत. ओके. नंतर भरताचे वांगे काय आहेत?
20 रुपये, 25 रुपये किलो.
20 रुपयापासून 25 रुपयापर्यंत. काका नमस्कार.
नमस्कार.
काय आणलंय आज?
वांगे.
वांगे आणलेत का?
हो.
काय रेट विकताय आज वांगे?
आज वांगे 1200 रुपये.
ओके, 1200 रुपये कॅरेट.
हो.
किती किलोचं कॅरेट आहे?
15 ते 16 किलो बसतं.
ओके.